या लाईव्हला सर्वजण.
बाकीला कोणा जाएगा काय तिथे जिथे खाय माहिती तिथे खाय. दारू माणसाचा उपयोग नाही. दारू असते.
कोण कोण आहेत लाईव्हला?
<laughs> काळ्या तोंडाचं कोणाचं कुत्रा आहे नाही, तो मी तर आता असतो पळायला. आड आड म्हणजे पळायला.
कोण कोण आहेत लाईव्हला या लवकर, सर्वांनी कमेंट करा छान छान.
काय पण.
कोण कोण आहेत लाईव्हला बोला सर्वांनी.
बोला, कोण कोण आहेत लाईव्हला? सर्वांनी कमेंट करा. कोण? आता सगळं काढलंय की तिथलं पुसून. हम्म. कोण पसंत आहेत लाईव्हला? बोला, कोण कोण आहेत लाईव्हला? क्या कर रही हो? कुछ नहीं भैया, आप आप क्या कर रहे हो? खाना खाया? छोटू भैया, खाना हो गया आपका? कोण कोण आहेत लाईव्हला अजून?
बोला, कोण आहेत अजून? बोला सर्वांनी, कमेंट करा छान छान सर्वांनी. जेवण झालं का सर्वांचं? हाय, कैसी हो? यस के अली. हाय, मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? खाना हो गया आपका? हम्म, कहाँ से हो आप? जी मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? ज्ञानेश्वर दादा हाय. जेवण झालं का ताई? हो झालं माझं जेवण. तुमचं झालं का? कंदडे हाय. न कपडे शिवत हाव का काय आता? नाही, कटिंग चालू आहे. तुम्ही काय करता दादा? तुम्ही काय करताय? तुमचं झालं का जेवण?
मग काय विशेष दादा अजून? आमचं आठ वाजता जेवण झालेलं आहे. बरं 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 बरं. आमचं पण आत्ताच झालं, एक पंधरा वीस मिनटं झालं आमचं झालं जेवण. अं, सदाशिव निकम. सदाशिव दादा नमस्कार. मी सोलापूरचे आहे. तुम्ही कुठले आहात? तुम्ही कुठले आहात दादा? माझ्याकडून पण तुम्हाला नमस्कार. तानाजी वहिनी साहेब नमस्कार. हो नमस्कार दादा, नमस्कार. तानाजी दादा नमस्कार. सदाशिव, आम्ही छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यातून आहोत. बरोबर बरोबर. काय करताय? तुमचं झालं का जेवण सदाशिव दादा? तानाजी दादा, झालं का जेवण तुमचं? लाईक केले आहे ताई. धन्यवाद सदाशिव दादा, धन्यवाद धन्यवाद. मग काय अजून? हो वहिनी साहेब, जेवण झाले. बर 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 बर. काय मग, कसे तुम्ही? बरे आहात ना? तुम्ही काय करत आहोत? काय नाही, मी बसले आहे. तुम्ही काय करता दादा?
सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. काय काम चालू आहे ताई? काय नाही, मी म मशीन काम करते ना, ब्लाऊज स्टिचिंग करते, मग कटिंग चालू आहे. मग कटिंग करत करत म्हणलं बोलावं लाईव्हला जरा, परत खूप वेळ होतो ना म्हणून. तुम्ही काय करता? काय म्हणता अजून? काय आम्ही शेतकरी आहे. हो का? बरोबर बरोबर. शेतीत खूप छान उत्पन्न निघतं, खूप छान आहे शेती. मला पण आवडते, पण आम्हाला शेतीच नाही. आम्ही बसलो तुमच्यासोबत गप्पा मारत. हो का दादा? बरं बरं बरं, असू द्या. अजून काय म्हणता? सर्व शेतकरी बांधवांना आमचा नमस्कार. सोनाली दादा, हाय सोनाली ताई, काय करते? झालं का जेवण तुझं? गुड नाईट ताई. ओके सदाशिव दादा, good night. Good night, good night तुम्हाला. हो, बर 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 बर. काय बनवलं आज सोनाली ताई जेवायला? तुम्ही सांग ते सांगितलं नाही ओ, कुठून बोल. दादा मी सोलापुरातून बोल, म्हणजे जिल्हा सोलापूर आहे, तालुका मोहोळ, गाव आमचं तांबोळे आहे. सोनाली ताई काय म्हणते, जेवण जे जेवण झालं का? हो झालं माझं जेवण. तुझं झालं का सोनाली ताई जेवण? काय बनवलं होतं आज जेवणात? अजून काय म्हणताय? सर्वांनी लाईक करा, नवीन असणारे सबस्क्राईब करा नक्की.
तानाजी दादा काय म्हणतात, मग तुम्ही पंढरपूरला जाताय का? हो हो, पंढरपूरला माझी बहीणच आहे तिथे, मी जाते ना. का हो दादा, काय विशेष? तुम्ही काय करताय? मी सांगतो तर ब्लाऊज कटिंग चालू आहे. आणि तू ताई काय करते? अमर कधी हाय अमर दादा, हाय. काय करता? जेवण वगैरे झालं का? मी का मी जेवण काय बनायला सांगू कसं म्हणताय. आमच्यात मटकीची भाजी, डाळीची आमटी आणि चपाती होती आज आणि भात. तू काय बनवलं होतं? अमर दादा हाय, कुठून बोलता तुम्ही? धन्यवाद. दादा कुठे गेले? दादा कुठे गेले? हम्म, अजून काय? हम्म, हम्म, चार, पाच.
वैभव परब हो वैभव दोन दोन वैभव दादा आहे. वैभव परब दादा हो वैभव कोरडे हॅलो बिग फॅन. धन्यवाद दादा. वैभव कोरडे झोप आली या काय? नाही नाही नाही, बोलते ना तुम्हाला वैभव दादा. अजून एक वैभव परब दादा आहेत. हाय वैभव दादा, हाय बोला. हम्म. कुठे राहते सुजित पवार? हाय सुजित दादा, मी सोलापूरची आहे. तुम्ही कुठून आहात? वैभव परब तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात दादा? मी खूप मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहात? marathi आहेत म्हणून तर लाईव्ह पाहतोय. धन्यवाद वैभव कोटी दादा, धन्यवाद. सुजित दादा काय म्हण करमाळा. बर बर बर. लाईक करा सुजित दादा, सर्वांनी लाईक करा. वैभव परब हाय वैभव मस्त दादा, मस्त मस्त, धन्यवाद. सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा. blog पण आहेत माझे टाकलेले, ते blog पण बघत जावा सर्वजण. सोलापूरमध्ये कुठे? मोहोळ. मोहोळ दादा, मोहोळ. हम्म. अजून कोण आहे लाईव्हला? जेवण झालं का? हो झालं दादा जेवण माझं. तुमचं झालं का? हम्म. माझं झालं, तुमचं झालं का? हो बरं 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 बरं. काय खाल्लं दादा? काय बनवलं होतं वहिनीनं?
तुमचा आवाज मस्त आहे. धन्यवाद दादा. पॉझिटिव्ह वाट वाटते. हो का? धन्यवाद दादा, केल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आभारी आहे. सलमान पठाण, हाय सलमान दादा, हाय. बोला, काय म्हणता, कुठून आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? हाय, बोला, कुठे गेलात? हम्म. थंडी आहे का? होय भाऊ, परत दादा, हाय थंडी. ऊन लागतं आणि रचना थंडी वाजते. काय वातावरण सांगू शकत नाही, कधी काय होईल. वातावरण वातावरण राहिलंच नाही. उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात थंडी, थंडीत उन्हाळा झालाय. गणेश, हाय गणेश दादा, झालं का जेवण? खूप उशिरा आला लाईव्हला तुम्ही.
कोशिश करता.
ओके. ओके, बाय सर्वांना. भेटू उद्या दुपारच्या लाईव्हला. बाय, गुड नाईट सर्वांना. Bye bye. Bye.